अकलूज इथं दिव्यांगांचे रक्तदान शिबिर. अकलूज येथे प्रहार दिव्यांग संघटना, विजयसिंह मोहिते पाटील दिव्यांग संघटना, रत्नप्रभादेवी मोहिते पाटील बहुउद्देशीय दिव्यांग संघटना, प्रहार चालक मालक संघटना यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यामुळे व माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, नूतन खासदार, माढा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाला. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूजचे सभापती माननीय श्री मदनसिंह शंकरराव मोहिते पाटील उपस्थित होते. यावेळी भावी आमदार उत्तमराव जानकर साहेब हे उपस्थित होते. प्रहारचे दत्ताभाऊ मस्के, पंढरपूरचे जिल्हाध्यक्ष दत्ता चौगुले, शहाजी भीमराव माने देशमुख, गोरख मारुती जानकर, संजय पवळ यांनी रक्तदान शिबिर पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन शहाजी देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन गोरख जानकर यांनी मानले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.